ठेवितो माथा माऊली माऊली
पुंडलिका विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
या लवकर या. हे बघा, शेवटची संधी आहे. वारकऱ्यांना जिंकलं, वारकरी आपले झाले, बर महाराष्ट्र आपला. पाय धरा, पाय पाय ठेवतो.
माऊली माऊली माऊली.
असं नाही करायचं. वारी करून आलात की नाही?
हो.
दमला असाल तुम्ही.
जरा इकडच्या लोकांनी खाली बसा, मागच्यांना दिसत नाहीये, त्यामुळे ते बुंबाबुंब करतायत. कृपया जरा खाली बसा.
हा, तुतारी वादकांना जरा विनंती आहे, तिथे बसून घ्या, त्यांना दिसू, त्यांना बघू दे प्लीज. हा, हे बघा, तुम्ही वारी करून आले, दमलाय, आम्ही तुमचे पाय.
अहो माऊली, दमायला काय झालं आम्हाला? अहो पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे, पंढरीच्या वाटे जरी काटे कुठे, परी धन्य वाटे पावलांना, परी धन्य वाटे पावलांना.
काळजी करू नका, येत्या विधानसभेला आम्हाला निवडून द्या, सगळे काटे कुठे नाशे करतो. गावागावातून पंढरपूर पर्यंत एकदम समृद्धी हायवे बांधतो आयुष्यभर.
काय करताय काय?
कॉन्ट्रॅक्टरला ऑर्डर देऊन टाकतो काय की नाही? हा?
देऊन
लगेच लगेच म्हणजे काय, लाडका कॉन्ट्रॅक्टर आहे आमचा. अरे कॉन्ट्रॅक्टर सरकार आहे.
ते सगळं ठीक आहे, आपल्या 33% लक्षात ठेवा.
काय लावले 33%? 33% आम्ही काही एकटे खातो का? तुम्हाला पण 11-11% देतो ना.
हो हो.
आम्ही जे खातो त्यातलं प्रत्येकाला थोडं थोडं देतो, पण जो तो आपल्याकडे येतो.
तसं नाही येते, ज्याला त्याला आपण निधी देतो म्हणून जो तो आपल्याकडे येतो.
तसं नाहीये ते. जो निधी आपण त्यांना देतो त्या तिजोरीच्या चाव्या मी तुम्हाला देतो, म्हणून हे सगळं शक्य आहे.
हे असं कमिशन खाणाऱ्यांना तुम्ही कामं देता ना, म्हणून तुम्ही बांधलेल्या रस्त्यांना भेगा पडतात.
भेगा पडतात, त्याला कैलास जेवण लावता. काय बोलतोय तो?
हो, तुम्ही भ्रष्टाचार करता ना, म्हणून तुम्ही बांधलेल्या बोगद्यामध्ये पाणी साचतं.
आणि म्हणून तुम्ही बांधलेले पूल पडतात.
आणि म्हणून तुम्ही बांधलेल्या विमानतळांची छत कोसळतात.
लाखो करोडो रुपये खर्च करून तुम्ही ते संसद भवन बांधलं, ते पावसात गळतं.
संसद भवन गळतं ते दिसतं, आम्ही खाली बांधलेला होतो ते.
हो.
संसद भवनाच्या गोष्टी करतो यायला. अरे गेल्या आठवड्यात पुणे महानगरपालिकेचा अख्खा ट्रक आम्ही रस्त्यात घातलाय. जे नेहरूंना जमले ना ते आम्ही करून दाखवलं. त्यांना देशाचा स्वर्ग करायचा होता, आम्ही नरक करून दाखवलाय. आता तुम्हाला सगळ्यांना एकदा पाताळात नेलं की आम्ही जिंकलो.
त्यांना लाजा पण वाटत नाहीत.
नाहीच वाटणार. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला तरी यांना काही वाटलं नाही.
हे बघा, हे पुतळा पडला कारण वाऱ्याचा वेगच तसा होता.
मी माफी मागतो, मी माफी मागतो.
लगेच
अंगावर यायला लागले ते, तुमचं तुम्ही बघा.
मी पण माफी मागतो. अण्णा माफी, अण्णाजी
नाही नाही, मी नाही मागणार.
हे आडव्या डोक्यातच आहे. यांच्या दिल्लीच्या मालकांनी माफी मागितली, त्याच्याबद्दल ते समाधान माना. हा?
तुमच्या दिल्लीच्या मालकाने काय तोंडवर करून माफी मागितले, अख्ख्या जगाने बघितलंय.
त्याच्याबद्दल राजकारण करायचं नाही.
हे सगळं बोलण्यापेक्षा महाराजांचा पुतळा बांधताना कोणाला किती चारलं, स्वतः किती खाल्लं ते सांगा.
ते नाही सांगणार, ते नाही सांगणार. हे फक्त म्हणणार राजकारण करू नका. अहो, महाराजांचा पुतळा पडला म्हणून आम्ही महाराजांचे मावळे जरा बोलायला लागलो तर हे लगेच म्हणतात राजकारण करू नका. इतक्या वर्ष तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं?
राजकारण केलं. लोकांना कळलंय तुम्ही राम मंदिराच्या मुद्द्याचं काय केलं ते. राजकारण केले. दुसरा उपाय काढा आता.
अरे रामबाण उपाय आहे.
खड्ड्यात घाला तो उपाय. रामबाण उपाय काढताय. तिथे अयोध्येमध्ये, खुद्द अयोध्येमध्ये लंका लागली. ते बद्रीनाथ आजचं गेले, रामटेक पण गेले का? तुम्ही बस आता माझं ब्रह्मास्त्र काढतो, ब्रह्मास्त्र. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
या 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 या. हे बघा, तुम्हाला आम्ही दर महिना 1,500 रुपये देणार.
का?
का म्हणजे आमची लाडकी बहीण आहे.
हो, आणि आमचं काय?
तुमचं काय म्हणजे तुला 8,000 रुपये देणार.
का?
ही लाडकी बहीण आहे, तसं तू आमचा लाडका भाऊ आहे.
अहो, नवरा बायकोला बहीण भाऊ बनवून टाकलं तुम्ही.
आले असं आहे होय?
मग
हे लक्षातच नाही आलं. नवरा बायकोला बहीण भाऊ केलं. चला मागे आला 8,000 रुपये घ्यायला. बाई, तुम्हाला आम्ही 1,500 रुपये देणार दर महिना 1,500. फक्त त्या बदल्यात मतांचा आशीर्वाद आम्हाला द्यायचा.
आणि मत नाही दिली तर
पैसे परत घेणार.
काय बोलताय तुम्ही?
तुमचे नेते बोलले लागले त्यांना आवरा. हे बघा, तुम्ही काळजी करू नका. जोपर्यंत आम्ही तिघ तीन भाव त्रिमूर्ती त्रिदेव आहे ना, तोपर्यंत तुम्हाला दर महिन्यात 1,500 रुपये मिळणार.
हो, तुम्हाला पिठाचा भाव माहितीये? मिठाचा भाव माहितीये?
गोड तेलाचा भाव माहितीये?
हा माहितीये. गेल्या आठवड्यात गोड ते 40 रुपयांनी महाग झाले.
नाही, ते वाढवावेच लागणार, कारण 1,500 द्यायचे तुम्हाला तर वाढवले पाहिजे.
म्हणून आता खोबरं पण 50 रुपयांनी वाढले. आता थोड्या दिवसांनी गॅस वाढेल, हा नंतर मग काय गहू वाढतील, तांदूळ वाढतील. पैसे द्यायचे, त्यातून तुम्हाला 1,500 देणार आहे आम्ही. नाही तर ह्या माणसाने सगळं देऊन देऊन सगळा खुळखुळाट करून टाकला तिजोरीचा. पण तुम्हाला 1,500 देणार आम्ही.
तुमच्या ह्या 1,500त महिन्याभराचं रेशनिंग तरी येतं का? माणसाने खायचं काय?
फुकटचं धान्य.
यांचे नेते म्हणतात ना, मित्र हम 80 करोड लोगों को मोफत धान्य देते हैं, मोफत धान्य. लाज पण वाटत नाही त्याची. पण तुम्हाला 1,500 देणार आम्ही.
त्यापेक्षा आम्ही तुम्हाला 2,000 रुपये देतो, त्या बदल्यात आम्हा बहिणींना संरक्षण द्या, न्याय द्या, मान सन्मान द्या.
उदगीरमध्ये 9 वर्षाच्या चिमुरडीवर ज्याने अत्याचार करून तिचा खून केला त्याला अटक करायला उशीर का झाला ते सांगा.
लातूरच्या शाळेत विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्या त्या रेक्टरला काय शिक्षा दिली ते सांगा.
त्याच लातूरच्या शाळेतील 5वीच्या विद्यार्थ्याला फासावर लटकवणाऱ्या शिक्षकावर काय कारवाई केली ते सांगा.
माजलगावमध्ये 7वीत शिकणाऱ्या लेकरावर अत्याचार करणारा केव्हा अटक करणार ते सांगा.
वसईमध्ये भर दिवसा 28 वार करून त्या बहिणीला ठार मारलं, तिला कधी न्याय देणार ते सांगा.
उरण आणि पनवेलच्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
नागपूरमध्ये 1300 लाडक्या बहिणी गायब आहेत, त्यांना कधी शोधणार ते सांगा.
कराड मधल्या अनाथ आश्रमाच्या नावाखाली भरडलेल्या बहिणींना कधी न्याय देणार ते सांगा.
पुण्याच्या शाळेच्या बसमध्ये लहान लेकरावर अत्याचार झाले, त्या अत्याचाराच्या गुन्हेगाराला एन्काउंटर करून तुम्ही त्याचाही
राजकारण करणार का?
ते सांगा.
राजकारण करणार?
बदलापूर मधले फरार आरोपी कधी पकडणार हे सांगा.
तू असं बोलते जसं काय तुझ्यावरच रेप झालाय.
अहो, ह्याच तोंडाने आता लाडकी बहीण लाडकी बहीण बोलत होतात ना, आणि ह्याच तोंडाने इतकं घाणेरडं बोलता, बोलणाऱ्याला पण पाठीशी घालता. अहो, ऐकणाऱ्याला पण शरम वाटेल. तुम्हाला लाज नाही वाटत? तुमचं रक्त नाही खवळत? एवढं सगळं घडून, एवढं सगळं होऊन तुम्ही शांत कसे बसू शकता?
हे बघा, बाईवर अत्याचार होतोय म्हणून आम्ही शांत आहोत. ज्या दिवशी गाईवर अत्याचार होईल त्या दिवशी आम्ही पेटून उठो.
बसा की गप.
बघितलं आया बहिणींनो, आपल्या अब्रूचं राजकारण करणाऱ्या या अट्टल राजकारण्यांना राजकारणातून कायमचा हद्दपार करूया
आणि आया बहिणींचं सरकार आणूया,
तरुणांचं सरकार आणूया,
शेतकऱ्यांचं सरकार आणूया,
हरी हरी वारकऱ्यांचं सरकार आणूयात.
अरे शिव स्वराज्य आणूया.
काय बोलताय काय?
काय बोलताय तुम्हाला कळतं का? महाराष्ट्र चित्र बघितलं गेला, महाराष्ट्र आपल्या हातून गेला. शिवस्वराज्य येण्यापासून कोणाचा बाप आता अडवू शकत नाही. आता काय करणार?
काय करणार? आमच्या दिल्लीचे मालक काय म्हणतात ते लक्षात घ्या.
हा.
मित्रो, अब अच्छे दिन.
तर.